नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये पाणीटंचाई दिवसेंदिवस डोकेवर काढत असून उन्हाचा तडाखा देखील वाढत आहे त्यामुळे शेती पिके धोक्यात आली असून सध्या सुरू असलेले पालखेडचे रोटेशन सुरू असून येवल्याच्या पश्चिम भागात असलेल्या देशमाने बुद्रुक या ठिकाणी कोय जल पाणीवापर संस्था व छत्रपती पाणीवापर संस्था या अंतर्गत सुमारे चारशे शेतकरी असून तब्बल दोनशे हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे मात्र पाटबंधारे विभागाच्या ढिसळ नियोजनामुळे या शेतकऱ्यांवर अन्याय झाल्याने शेतकऱ्यांनी स्वतः कालव्यामध्ये अर्धनग्न होत जल समाधी आंदोलन केले जर्मन गोळी जल पाणी वापर संस्था देशमाने खुर्द साहेब आम्ही वीस पंचवीस दिवसापासून एक महिना झाला पाठ सुटून आम्ही या पाण्यासाठी बांधतोय तर प्रशासन प्रशासनाने कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतली नाही आमच्या या एकवीस नंबर हेडला एकवीस नंबर चारी नंबर एकवीस हेड विंचूर हेड आहे हे तर याला जवळजवळ सहा सात सा सोसायटी आहे तर इथं दोन पा दोन सोसायटीचे चेअरमन इथं उपस्थित आहे हे आम्हाला पाणी सोडत नाही साहेब यांनी शेतकरी जगाचा पोशिंदा असताना यांनी आम्हाला एवढं वेटी धरलं आमचे सगळे साहेब तिथं जळले शेतकऱ्याची व्यथा आम्ही आज आम्ही पूर्ण सगळं सोडून आम्ही आज जल समाधी घेण्यासाठी इथे आलेलो आहे तरी आमच्या समस्या प्रशासनाला कळाव्या म्हणून हा याच्या संदर्भात आम्ही जल समाधी आंदोलन करत आहोत तरी प्रशासनाने आम्ही भविष्यात आम्ही राहू न राहू आम्ही जल समाधी घेतोय पण शेतकऱ्याच्या व्यथा या सरकारने जाणून घेतल्या पाहिजे आणि एरिकेशन विभागाने पाटबांधारे विभागाने पण जलसंपादन विभागाने ह्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणाव्यात आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा असताना जर शेतकऱ्याचे असे हाल चालले तुम्ही बंधारे भरला पाणी आहे पाणी विकतात पाटकरी पाणी विकतात साहेब लोक पाणी विकतात फक्त इथं शेतकऱ्याला पाणी नाही आज आमचं पूर्ण सर सर कांदे जळून गेलेले आज आम्ही फक्त आलेलो आहे आमच्या गुराव डोऱ्यांसाठी आमच्या मायबाप लक्ष्मीसाठी इथं आलेलो आहे तरी एवढी हाल आम्ही आता काय बोलणार कृषीप्रधान जयशात जर शेतकऱ्यांचे एवढे जर हाल चालले तर मग याच्यापेक्षा दुर्दैव कुठल्याच देशाचं नाही आणि तुम्ही म्हणतात महाराष्ट्र कृषीप्रधान देश, देश आहे कसा काय कृषीप्रधान देश आहे कृषी मंत्र्यांनी काय ह्या व्यथा कृषी मंत्र्यांनी मंत्रालयात मांडावा कलेक्टर साहेबांकडे या पाण्याचं नियोजन करावं एक महिन्यापासून विंचूर याडपासून जर एक महिन्यापासून पाणी चाललेलं आहे इथून तर कोण नियोजन करतं कुठं कुठं नियोजन चाललंय डबल डबल चाऱ्या कुठं सोडल्या जातात कोणते बांधारे पैसे घेऊन भरले जातात हे सगळं सा संबंधित अधिकाऱ्यांनी याचा खुलासा करावा शासनाला आणि एकवीस नंबरला पाणी सोडावं एवढी विनंती करतो साहेब आणि शेतकरी पूर्ण हातात झालेला आहे आणि या आम्हाला शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही आमच्या ऊसाला भाव नाही आमची सोयाबीन चौवेचाळीसशे चालले एकोणावीसशे कांदे विकत का होते बाराशे विकू राहिले आता शेतकऱ्यांना आत्महत्या तर शेतकरी करताय अजून जर त्याच्यावर काही पर्याय असेल तर शासनाने आम्हाला पत्राद्वारे सुचवा का आत्महत्या नका करू तुम्हाला दुसरा पर्याय आत्महत्याचा तो द्या आम्ही तो पण शासना शासना हो। हो। शेत शासनाचा ऐकू कारण आम्ही शासनाचं ऐकत आलो मतदान करा आम्ही मतदान करतो आम्ही तुम्ही जिडं फुले ठेवा म्हणलं तिथं फुले ठेवतो मग आमची जर व्यथा तुमच्यापर्यंत जर पोहोचू शकत नसेल तर शेतकऱ्यांना अजून कोणता पर्याय अवलंबून सारखं शे शा शासनाला माझी विनंती याची दखल घ्यावा आज दोन चार आम्ही जलसमाधी घेऊ आमचं काय होईल आत्ता आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही पण साहेब याची दखल घेण्यात यावी आणि इथून पुढं एकवीस नंबरचं पंचवीस नंबर सारीचं चांगलं नियोजन करावं आणि शेतकऱ्यांना जास्त अपेक्षा नाही आम्हाला पाणी मिळावंच हे बाकीचं पाणी तुम्ही कुठं द्या आम्हाला काहीच त्याच्याशी मतलब नाही आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र साहेब